राजकीय नेते आणि त्यातही मंत्रिपदावरती बसलेल्या व्यक्तींनी काय बोलावं हे आपण ठरवू शकत नाही, कारण तो मंत्री महोदयांच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. पण आज आपण जे काही बोलतो त्याने नेमके काय परिणाम होतील याचा विचार नेत्यांनी बोलण्यापूर्वी करावा इतकी तरी अपेक्षा आपण ठेवू शकतो ना. पण आता तुम्ही कितीही अपेक्षा ठेवू नका, कारण आपल्या नेत्यांना काहीही बोला पण वाद पेटवा असा जणू छंदच जडलेला आहे आणि यात आघाडीवरती आहेत भाजपचे मंत्री नितेश राणे. खरं तर बंदरे आणि मत्स्य व्यवसाय हे राणेंचं खातं, पण या खात्यामध्ये काय चालतं याकडे लक्ष देण्यापेक्षा हे मंत्री महोदय मटण विक्रीपासून ते महाराजांच्या इतिहासापर्यंत सगळ्या मुद्द्यांवरती मतं मांडतात आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी असते हिंदुत्ववादी भूमिका. पण ही भूमिका कधी कधी इतक्या टोकाला जाते की मुस्लिम समाज राहतो बाजूला आणि हिंदू धर्मियांमध्येच वाद पेटतात. मटण विक्रेत्यांना मल्हार सर्टिफिकेशन देण्याबाबत नितेश राणेंनी जी भूमिका मांडली आहे त्यामुळे आता मार्तंड देवस्थान समितीमध्येच वाद निर्माण झालाय.
मल्हारी मार्तंड अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत. जेजुरी गडावर विराजमान झालेला हा देव खंडोबा, खंडेराया, मल्हारी मार्तंड अशी त्याची अनेक नावं. भारदस्त शरीर, डोक्याला मुंडासं, खांद्यावर घोंगडी आणि हातात भली मोठी काठी अशा रूपातला हा देव म्हणजे जणू शेतकऱ्याचंच रूप. शेळ्या, मेंढ्या, गायी, गुरं, वासरं यांच्यावर अखंड प्रेम करणारा हा देव सध्या वादाच्या केंद्रस्थानी आला आणि त्याला कारण आहे या देवाच्या नावानं दिलं जाणारं प्रमाणपत्र. जो देव शेळ्या मेंढ्यांना प्रचंड जीव लावतो त्याच देवाच्या नावाने मटणाच्या दुकानाला सर्टिफिकेट देण्याचा घाट राज्याचे मंत्री नितेश राणेंनी घातलाय.
झटका मटण साठी मल्हार सर्टिफिकेशन हा एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतोय, ज्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं जिथे 100% हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल, थुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विरहित आपल्याला हे मटण उपलब्ध राहील आणि ह्या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्ववादी विचाराच्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी या निमित्ताने टाकलेलं आहे.
नितेश राणेंच्या या वक्तव्याला जेजुरीच्या मार्तंड देव संस्थानानं आक्षेप घेतला. मंदिराचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांनी नितेश राणेंना मल्हार नाव हे मटणासाठीच्या सर्टिफिकेटसाठी वापरू नका असं पत्रच पाठवलं.
मल्हार नाव हे महाराष्ट्राच्या आराध्य कुलदैवताचं आहे. कुठल्याही मटण दुकानदारांच्या संदर्भात किंवा अशा योजनांना देवाचं नाव देणं हे योग्य नाही. इतकंच नव्हे तर खंडोबा ही देवताच मुळात शाकाहारी आहे. खंडोबा या देवतेचं, मल्हार या देवतेचं मुक्या प्राण्यांवर जसे कुत्रा, बैल, घोडा, हत्ती यांच्यावर नितांत असं प्रेम आहे. म्हणून महाराजांच्या तिथं नित्य सहवास असतो. म्हणून माझी विनंती राहील नितेशजी राणे यांना की कृपा करून आपण मल्हार सर्टिफिकेशन हे मटण दुकानांना देण्यासंदर्भाचं नाव हे त्वरित बदलावं.
मुस्लिम धर्मात फक्त हलाल पद्धतीनं कापलेल्या प्राण्याचेच मांस खाण्यास परवानगी आहे. त्यामुळे अनेक मुस्लिम मटण विक्रेते हलाल सर्टिफिकेट असल्याचा दावा करतात. दुसरीकडे हिंदू खाटीक समाज प्रामुख्यानं झटका पद्धत वापरतो. त्यामुळे झटका पद्धतीनं बकरं कापून मटण विक्री करणाऱ्यांसाठी नितेश राणेंचा मल्हार सर्टिफिकेटचा आग्रह आहे. मल्हार सर्टिफिकेट सरकारी नाही आहे, तरीही मंत्री नितेश राणे त्याचा पुरस्कार का करतात असा प्रश्न आहे.
ज्या दिवशी शंकराच्या अवताराचा स्वरूप धरून मल्हार खंडोबाचा अवतार घेतला त्या चंपाषष्ठीला भरीत रोडग्याचा नैवेद्य, पूर्ण शाकाहारी नैवेद्य त्या ठिकाणी दाखवला जातो. आणि अशा योजनेला जर कुठल्याही हिंदू देवदेवतेचं नाव देणं हेच मुळात चुकीचं आहे. त्यामुळं निश्चितच तमाम महाराष्ट्रातील हिंदू जनांच्या भावना दुखवल्या जातील.
मल्हार मल्हार हे नाव शंकराचा अवतार आहे मल्हार, त्यामुळे या नावाचा या योजनेत कुठेही उल्लेख येऊ नये असा समस्त ग्रामस्थ व खांदेकरी मानकरी यांचा या नावासाठी विरोध आहे.
महादेव हे पूर्ण शाकाहारी आहे आणि ह्या योजनेला त्यांनी मल्हार हा शब्द वापरू नये, त्यांनी कोणताही वापरावे. आपल्या हिंदू देवतांचे देवांचे कोणताही नावं देऊ नये योजनेला असल्या, असे मी ग्रामस्थातर्फे सांगतो.
मल्हार देवाचं नाव सर्टिफिकेटला देण्यासाठी कोणते मुद्दे उपस्थित केले जातात तेही बघा. मल्हार देवता ही पूर्णपणे शाकाहारी आहे. देवाला प्रामुख्याने पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. चंपाषष्ठीच्या काळात वांग्याचं भरीत, रोडगा असा नैवेद्य दाखवला जातो. खंडोबा देव मुक्या प्राण्यांवर नितांत प्रेम करतो, म्हणून देवाच्या आजूबाजूला मुक्या प्राण्यांचा सहवास असतो. मल्हारच नव्हे तर इतर कोणत्याही देवाचं नाव अशा योजनेला देऊच नये अशी मागणी आहे. दुसरीकडे मार्तंड देवस्थानाच्या इतर विश्वस्तांनी मात्र नितेश राणेंना पाठिंबा दिलाय. देवस्थानाच्या या विश्वस्तांनी आणखी एक पत्रक जारी केलंय. या पत्रकात त्यांनी मल्हार सर्टिफिकेटसाठी मल्हार नाव वापरण्याला आपला विरोध नाही असंही म्हटलंय.
कुठलाही हिंदू समाजामध्ये आपल्याला समजा एखादं शुभ कार्य करायचं असेल तर ते आपण आपल्या कुलदेवतेच्या नावाने, कुलदेवतेच्या स्मरणाने सुरू करत असतो. त्यामुळे राज्य सरकारच्या वतीने जी काही योजना मल्हार सर्टिफिकेट योजना सुरू करण्यात येत आहे त्याबद्दल श्री मार्तंड देव संस्थानच्या आमच्या सर्व विश्वस्त मंडळामध्ये एक साधक बाधक चर्चा झाली व बहुमताने आमचा असा निर्णय झालेला आहे की आमच्या वतीने ह्या नावाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही आहे. या उलट या योजनेला हे नाव देण्यात येत आहे हे आमच्यासाठी खरंच खूप चांगली गोष्ट आहे आणि आमचं या गोष्टीला कायम समर्थन राहील.
खरं तर देवाचं नाव कुणी कशासाठी वापरावं ही काही मंदिर व्यवस्थापनाची मक्तेदारी असू शकत नाही. त्यामुळे मंदिर समितीमध्ये जर या मुद्द्यावरून वाद होत असतील तर ते निरर्थकच आहे. देवाचं नाव जर मटण विक्रीसाठी वापरायचं असेल तर त्याने देवाच्या भक्तांच्या मनाला काय वाटतं हा मुद्दा महत्त्वाचा ठरतो. नितेश राणेंनी तो विचार केला असेल तर ठीक, पण जर केला नसेल तर हा वाद इतक्यात शमण्याची चिन्ह नाहीये. Deva Rakhunde, NDTV Marathi, Jejuri.